विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त हंजगी येथे शिवबसव डॉक्टर BR. Ambedkar सामाजिक संस्थेच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना वही व पेन वाटप करण्यात आले. हंजगी प्रतिनिधी. हंजगी गावातील भीमनगर येथे शिवबसव डॉक्टर BR. Ambedkar मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीने व संस्थापक अध्यक्ष संदीपभाऊ मडिखांबे यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील गरीब गरजू होतकरू विद्यार्थ्यांना वही पेन वाटपाचा संस्थेच्या स्तुत्य उपक्रम गावातील प्रतिष्ठित मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांचा सत्कार संस्थेचे संस्थापक सदस्य यांच्या शुभहस्ते करण्यात आले. हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर प्रहार संघटनेचे संपर्क प्रमुख नितीन माने, अमर भीम तरुण मंडळाचे अध्यक्ष यल्लप्पा घटकांबळे, हनुमंत माने, खाजप्पा सोनकांबळे, लक्ष्मण मस्के, अनिल सोनकांबळे, वसंत घटकांबळे, राजेंद्र सोनकांबळे, देवीदास सोनकांबळे असे अनेक मान्यवर आणि भीमनगर येथील नागरिक, विद्यार्थी व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उपक्रम यशस्वी करण्याकरिता संस्थेचे संस्थापक सदस्यांनी यशस्वीरित्या पार पडण्याबद्दल मी संस्थेचे संस्थापक म्हणून वरील मान्यवर व गावातील सर्व नागरिकां तसेच संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप आभारी आहे. सर्वांचे धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.